कांद्याची पात घेतली आहे, घेतो व्यवस्थित. असं बाहेर असताना स्वतःहून जेवण करण्याचा हा माझा पहिलाच प्रयत्न. फोडून घेतो आधी. हे पौष्टिक म्हटलं आज काहीतरी करूया म्हणून ब्रोकोली आणली आहे, कांद्याची पात आणली आहे, टोमॅटो आणलाय एक, माझ्याकडे एक मसाला आहे पूर्वीचा किमा मसाला, तो टाकणार आहे मी, त्याचा वापर करणार आहे आज. जरा व्यवस्थित धुवून घेतो कांद्याची पात, कारण माती वगैरे लागलेली असते सगळे त्याला. एक गोष्ट आणायला विसरलो मी, कोथिंबीर जरा आणली पाहिजे होती थोडीशी आणखी, म्हणजे जरा कसं टेस्ट वगैरे जरा व्यवस्थित आली असती. ती ब्रोकली आणली, ब्रोकलीचं माहित नाही पण ते कॅमेरा साहब. हा, तर मी म्हणतो की ब्रोकलीचं काय माहित नाही, पण फ्लॉवर काहीतरी एका भांड्यामध्ये आपण त्याला असं म्हणतो की ब्रोकलीचं काय माहित नाही, पण हा जो फ्लॉवर असतो तर त्याला आपण बेसिकली एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यात पाणी टाकून, पाणी गरम करून त्याच्यात हळद आणि मीठ टाकून तो पूर्णपणे साफ स्वच्छ करून घेतो. तर हे ब्रोकलीचं कसं करतात ते मला माहित नाही, कदाचित तसंच करत असावेत, पण मी आपलं असं थोडं कोरून कोरून जे काय असेल ते काढतो आणि याचा वापर या ठिकाणी असं करूया. अशी कोचून कोचून घेतो. वो जो अंदर का जो थोड़ा सा ऐसा जास्त पिकलेला जो पार्ट है वो ऐसा निकाल देने का. अच्छा अच्छा वाला वो ग्रीन ग्रीन टवटवीत वाला जो है ब्रोकली वो ही लेने का. पण असे तुकडे करून घेतलेत त्याचे, ते तुकडे आपण आता या ठिकाणी असे धुवून घेऊया व्यवस्थित, चकाचक चकाचक पटापट करून घेऊया, कारण आपल्याला पुढे जर निघायचं एक काम आहे त्यामुळे. मला असं काय वाटतंय की मी जे oats घेतलेत, मी जो मुख्य जिन्नस घेतलाय त्याच्यापेक्षा ही भाजी जास्त होईल असं मला वाटतंय. म्हणजे अशी विस्कटून विस्कटून बघायची हा व्यवस्थित ही. ओके, भाजी धुवून झालेली आहे, कापून घेतो पटापट. मला दाखवतो एकदा कशी कापली आहे ती. मैंने ऐसा धोके लिया है सब कुछ व्यवस्थित एकदम. हे जास्तीचे जे देठ आहेत ना ते मी काढून टाकतो, कारण ते नंतर कसं कचकचीत लागतात, त्याच्यापेक्षा हे आपण असं काढून टाकूया. आणि ग्रीनवाला तो फक्त घेतो मी.
ये भी लेते हैं ऐसा थोड़ा सा, ऐसे ऐसे इसको बारीक बारीक ऐसा करके थोड़ा सा डालते हैं. तो हे ब्रोकली आहे ना, ती जास्त बारीक करून घेत नाही, कारण मला असा डाऊट आहे की हे गेल्यानंतर असं आपलं मटण कसं आपण आमटीत टाकल्यानंतर ते असं कमी होतं थोडंसं, असं म्हणजे कमी म्हणजे तसं असं आकुसल्यासारखं होतं, तसं कदाचित हे होतं की काय मला माहीत नाही. म्हणजे मी जरा जाडच हे ठेवतोय. हे छोटे छोटे जे आहेत ना पार्ट, ते असे प्रॉपर असे जरा येऊ दे व्यवस्थित, जरा तोंडाला असे खायला मिळू दे असे. हा जो पार्ट आहे तो आपण हे असे फेकाफेकीचे पराक्रम घरात करू नका, नाही तर मार खाशाल. मी आपलं मीठ टाकणार आहे आणि मीच उचलणार आहे म्हणून एक विषय वेगळा. अरे बापरे, आता हे जे आहे स्प्रिंग अनियन कापणं म्हणजे आता जरा मला एक हेवी टास्क वाटतोय. ते प्रॉपर असं पॅरलल धरून त्याला कापावं लागेल मला. सी अरे मैं कापेगा, वो व्यवस्थित कापेगा किसी भी हालत में. सिर्फ आवाज सुनो अभी के लिए. तो ये अभी oats का bhaji कम और स्प्रिंग अनियन का bhaji ज़्यादा होगा. एवढूसं ते ताट आहे, तर ताटातच मी आपलं भाज्या ठेवल्या आहेत, पण बाजूला अशा कडेला कडेला डेगेला आणि त्याच्यातच कापतो पण आहे. स्प्रिंग अनियनमुळे त्यातला एक छान अशी चव येईल, त्यामुळे स्प्रिंग अनियन आणलं मी, नाहीतर कांदा आणणार असतो, कांदे आणणार असतो. म्हटलं कांदे टाकूया कापून, पण म्हटलं बघूया एक ट्राय करून बघूया, म्हणजे कसा थोडा व्हॉल्यूम पण वाढेल आणि जरा असं बरं वाटतं ते जरा असं स्प्रिंग अनियन असलं की. स्प्रिंग अनियनची bhaji काय लागते भाई, एक नंबर. हा जो पापुद्रा दिसतोय ना, हा सगळा जांभळा जांभळा, ते काढून घेतो. तो कैसा अपने को अंदर वाला जो पांढरा फटफटीत जो है कांदा वो मिलेगा, और अगर किधर माती वगैरह रहेगा तो भी निकल जाएगा. Let me show you मैं क्या कर रहा हूँ. ये थोड़ा ऐसा घसर रहा है, ये देठ निकालना मैं भूल गया. जसा हाताला मिळतो तसा आडवा तेडवा त्याला कापतोय मी. आणि हे बघा अशी फिल्डिंग लावून ठेवली, असं साईडला करून ठेवलं. ते जरा फक्त एवढंच की हा असा सुळकतोय बघा. किस कैसा पकडते रे भाई इसको. असू दे, कापला गेला ना, पोटात गेल्याशी म्हटलं, म्हणजे व्यवस्थित शिजल्याशी म्हटलं. मी हो गई मेरी bhaji चिरून देठ होई.
हे हे मेरे को जल्दी करना पड़ेगा, मेरे को निकलने का है. तो जल्दी के नाद में अगर हाथ कट गए तो सभी वांदे हो जाएंगे. चलो, bhaji कापने का कार्यक्रम हो चुका है. इधर मैंने oats को डाल रखा है पानी में, तो इसके अंदर जाएगा मसाला, मीठ, ये bhaji आ जाएंगी और ये तब तक ये उकड़ेगा. उकड़ने के बाद में डालेगा इसमें टमाटर. अरे मी टोमॅटो कापलाच नाही. मला ते जास्त टोमॅटो कापून, जास्त टोमॅटो आणून नंतर काय नाही केलं, असेच ठेवले, असे फुकट घालवायचे नव्हते. त्यामुळे काकीने सांगितलं, म्हणलं एक मला एकच टोमॅटो द्या. काकींनी मला एक दिला टोमॅटो.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
टोमॅटो असा घट्ट असला की व्यवस्थित असे काप पडतात. ये बात 180 घुमाया इसको, इसको फिर 90 में घुमाया और ऐसा ये बात ऐसा चौकंडी चौकंडी कापने का. तर ही bhaji कापून घेतली आहे मी. oats मध्ये ती bhaji टाकतोय. ओके ओके, काम 25. मी सांगतो का, मी बोललेलो ना, ही oats ची bhaji कमी आणि त्या स्प्रिंग अनियन आणि ब्रोकलीची bhaji जास्त. असू दे, थोडा पौष्टिक पौष्टिक एके पौष्टिक. हे बघा, अशी उकळी येते त्याला. मीठ टाकायचंय, मीठ. bhaji त्याच्यात टाकली oats मध्ये. oats जे आहेत ते थोडे असे जरा होऊ दे, फुगू दे जरा. पूर्ण तो जो रस निघणार आहे त्या भाज्यांचा तो त्याचं पाणी बनवू दे व्यवस्थित, पाण्यामध्ये व्यवस्थित फुगू दे.
A few minutes later.
2 अंडी घेतली आहेत. आता आपण चमचा तिथेच ठेवला आहे, इससे ट्राय करेंगे. पण असं भारी वाटतं हे, असं अंड फोडून तो त्याचं स्किल आहे. हे बघा, हे असं ऐसा फोड़ने का व्यवस्थित, उसमें ऐसा ये दोनों बोट ऐसा धर के ऐसा प्रॉपर ऐसा पूरी काळ के लेने का, ये ऐसा बाद में फेंक देने का. तसंच ना अंड्याची आपण पोळी करतो ना, ऑमलेट करतो, त्यावेळी ज्यावेळी तेलाच्या वर आपण ज्यावेळी ते अंड फोडून टाकतो त्यावेळी जो आवाज येतो तो ASMRच्या लायकीचा आवाज असतो. बरं, आता इसमें हम डालेंगे थोडूसा नमक स्वाद अनुसार. मला अंदाज नाहीये साधारण 2 अंड्यांसाठी किती मीठ लागतं याचा अंदाज आहे, त्यामुळे आणि तसंही त्याच्यात मी थोडं कमीच टाकलंय ना, असं नाही, आपण जर पाहिजे तर वाढवू शकतो. ह्या हिशोबाने मी पण काही म्हणा, आपण स्वतःसाठी जे करतो ना, ते तुटकं फुटकं कसंही चिरून बिरून का असेना, स्वतःसाठी बनवून खाल्लेलं ते शेवटी स्वतःसाठी बनवलेलं, म्हणजे ते कसंही चविष्ट असलं नसलं तरी ते खावं लागतं. त्याचं कसं असतं की आपण त्या गोष्टीला नावं पण ठेवू शकत नाही, कारण ते आपण स्वतःच केलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कळतं की हा याच्या पुढे शिकतो आपण खूप या अशा गोष्टीतून. मला आता मीठ किती घालायचं ते आता मी मॅप करत होतो की हा एवढं एवढं क्वांटिटी, मग किती घातलं पाहिजे मीठ, तर ते मला नंतर आठवेल, हा नाही एवढी क्वांटिटी होती त्यावेळी एवढं मीठ घातलेलं, तर ते आता कमी घातलं पाहिजे किंवा जास्त घातलं पाहिजे. तर अशा अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळतात. जरा हे बरं वाटतं असं अंड बिंड काहीतरी असं आपण स्वतःच स्वतः करायला. त्यामुळे एक प्रयोग करतोय, बघूया. जे अंड आहे ना ते मी आता टाकलंय त्या सगळ्या मिश्रणामध्ये, बघूया ते कसं एकजीव होतंय आणि जरा घट्ट होईल ते. त्यामुळे न थांबता ढवळत राहायला पाहिजे आणि बघूया कसं काय चव वगैरे कसं काय होतंय आणि त्याचं टेक्स्चर कसं येतं. वास आला की समजायचं की अपना जो नमक का मात्रा जो हमने डाला है वो बराबर पडा है. हे ढवळून घेतो मी आणि डायरेक्ट सर्व केल्यावर तुम्हाला दाखवतो. ते बनवून झालेलं आहे. वाढल्यानंतर त्याचा फोटो किंवा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कसं झालंय, त्याची चव तुम्हाला सांगतो. असं काहीतरी नवीन जर नवीन ट्राय केलं तर पुढे पण अजून एक व्हिडिओ टाकेल. पण आता हा प्रयोग कसा झालाय तो बघूया. पहिलाच प्रयोग आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या काही टिप्स असतील, हे मीठ कमी जास्त घातलंस किंवा मीठ जास्त घातलंस, अशी कापायची नसते, तशी चिरायची असते वगैरे, असं काहीतरी तुमच्या सजेशन्स असतील कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. जर मग बघूया, आता हे टेस्ट करतो आणि सांगतो तुम्हाला कसं झालंय ते. एक गोष्ट, oats अंड छान फ्लेवर आलाय त्याचा, व्यवस्थित आलाय एकदम. असं काय नुसते oats आहेत आणि त्याला मीठ लागलं नाही त्यामुळे कडू लागतात वगैरे अशातला काय भाग नाहीये. ब्रॉकली जी आहे ती अजून थोडी शिजली पाहिजे होती आणि स्प्रिंग अनियनचा एकदम स्ट्रॉंग हे राहिला आहे, जो एक उग्रपणा असतो त्या पानांचा तो राहिला आहे. bhaji आपण ज्यावेळी करतो स्प्रिंग अनियनची, ती खूप वेळ आपण तेलामध्ये शिजवतो बऱ्यापैकी जास्त तापमानाला, त्यामुळे ती कदाचित खाण्याजोगी, व्यवस्थित खाण्याजोगी बनते. पण आता कसं तो तीव्रपणा राहिला आहे त्या पानांचा जो आहे तो उग्रपणा तो तेवढा जाणवतोय. बाकी ओके, थोडं अजून मीठ पडलं पाहिजे होतं, ते काय घालू शकतो आता पण मी, तसा काही विषय नाही. पण झालंय, खाण्याजोगा झालंय. तर हे संपवतो मी, तुम्ही तोपर्यंत पुढचा व्हिडिओ बघा.